या कॉलवरती आहेत. साडेपाचशे प्लस लोक होती, मात्र काही पळून गेलेले असतील कदाचित, असो. तर जेवढे काय राहिलेले आहेत त्यांनी फक्त सरांचा आजचा एक्सपिरियन्स ऐकायचा आहे. ह्या रॉयल फिटनेस फॅमिली सोबत आल्यामुळं त्यांच्या आयुष्यात काय चेंज होऊ शकतो हे आपल्याला समजेल. सर, आपलं नाव, आपण कुठून आहात, किती दिवसापासून या कॉलवरती आहात, आपले ग्रेट कोच कोण आहेत?
Recording in progress.
अ, माझं नाव सर मोहन हळके. मी सांगली जिल्ह्यातून इस्लामपूर येथून आहे. वाळवा तालुक्यात इस्लामपूर गाव आहे, तिथून आहे. बाय प्रोफेशन मी इस्लामपूर नगर परिषद येथे आरोग्य विभागात मुकादम या पोस्टवर काम करतोय सर दोन हजार तेरा पासून.
आपले कोच कोण आहेत सर?
माझे coach sir Shrikant Dorkar, great wellness coach हे आहे सर.
आपण सर या कॉलवरती किती दिवसापासून जॉईन आहात सर?
कॉलवर सर मला ह्या तेरा फेब्रुवारीला सर वर्ष होते. एक एक अकरा महिने आता झालेले आहेत.
यस, तो ऑल पार्टिसिपेट देख सकते हैं, सरांना एक वर्ष जवळजवळ होतंय या कॉलवरती सर आहेत. सर, तुमच्या माहितीसाठी आज अकरा फेब्रुवारी आहे. ऑल पार्टिसिपेटला दाखवू शकतोय मी. गेल्या अकरा फेब्रुवारीला आम्ही सातारा येथे गेलो हो असता सरांचा फोटो आपण बघू शकता. मी मुद्दाम आता स्क्रीनशॉट घेतला त्याचा. गेला एक वर्ष झालं सर आपण साताऱ्याला होतो.
Yes sir.
तर इतका जबरदस्त असा ट्रान्सफॉर्मेशन केलेलं आहे. सर, या कॉलवर आपण कुठल्या कारणाने आला होतात, काय चॅलेंज होतं आणि आपल्यामध्ये काय बदल ह्या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये झालेला आहे ते सांगू शकताय सर?
पहिली गोष्ट सर, माझं वजन वाढलेलं, सत्त्याण्णव प्लस झालेलं वजन रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये यायच्या आधी. तर मी श्रीकांत दोरकर सरांचा, माझ्या ग्रेट कोचेस यांचा मी कोच यांचा मी आफ्टर बिफोर बघितलं सर. सर माझे ओळखीचेच होते चांगले. सरांना मी पहिला बघितलेलं स्लिम होते, परत सरांचा आफ्टर बिफोर बघितला, म्हटलं सर कधी असा एकदम बदल छान असा झाला. सरांच्यावर मी सर विश्वास ठेवला. सरांना विचारलं मी, सर कसं होऊ शकतं हे, तर सरांनी मला कॉन्फिडन्स दिला की सर होऊ शकते हे, तुम्ही करा, माझं झालंय तर तुमचं नक्कीच होणार. मग मी सर श्रीकांत दोरकर सर यांना फॉलो करायला चालू केलं.
पार्टिसिपेट बघू शकताय, सरांनी तीस किलोचं वेट कमी केलेलं आहे. अतिरिक्त जे वेट होतं शरीरातलं, जवळजवळ एक लहान मुलाचं जे वय वजन असतं तेवढं त्यांनी कमी केलेलं आहे. आणि सरांची आजची एनर्जी लेवल तुम्ही बघू शकलात की किती अमेझिंग असं ट्रान्सफॉर्मेशन सरांनी काढलेलं आहे. नवीन जे पार्टिसिपेट आहेत त्यांना कदाचित विश्वास बसत नसेल, तर तेच मोहन सर आहेत जे या कॉलवर यायच्या अगोदर होते. काय सर, तुम्हाला विश्वास बसतो का इतका छान तुम्ही बदल स्वतःमध्ये घडवून आणलेला आहे? हे कशामुळे शक्य झालं आहे सर?
सुरुवातीला सुरुवातीला सर जॉईन होताना वाटलं नव्हतं की असा बदल पण होऊ शकतो माझ्यामध्ये, वाटलं नव्हतं. पण कोचेस यांनी सांगितलेलं की होणार आहे आणि लवकरच होणार आहे, तुम्ही फक्त सातत्य ठेवा, तुम्ही डाएट फॉलो करा, आपल्या सकस संतुलित आहार. पहिली गोष्ट सर, मी आफ्टर एक्सरसाइज सरांच्या सांगण्यावरून मी सकस संतुलित आहार घेतला, त्यांनी सांगितलेला संपूर्ण डाएट फॉलो केला व सातत्य ठेवलं, त्यामुळे सर झालेलं आहे. ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट सर होतो. मी सुरुवातीला जॉईन व्हायच्या आधी पण मी खूप प्रयत्न केलेले वजन कमी करायसाठी, पण सातत्य राहायचं नाही. चार दिवस चालायला जाणे, दोन दिवस रनिंगला जाणे, तिसऱ्या चौथ्या दिवशी पुन्हा झोपायचं, पण असं झाल्यामुळे सर नाही आला रिझल्ट. पण सरांच्यावर विश्वास ठेवून सर मी फॉलो केलं प्रॉपर. पहिल्या महिन्यात मी सर सहा ते सात किलो वजन कमी केलं, कॉन्फिडन्स अजून वाढला. प्रॉपर फॉलो केलं सर, तीन महिन्यात एकवीस किलोचा फॅट लॉस केला आणि टोटल सर पाच महिन्यात मी तीस केजीचा फॅट लॉस केला. मी आता पाच महिने पाच सहा महिने झालं सर आयडियल वेटला आहे.
ऑल पार्टिसिपेट बघू शकताय, एका वर्षापासून सर या कॉलवरती जॉईन आहेत. जवळजवळ पाच महिन्यामध्ये तीस किलो पेक्षा जास्त, तीस केजी पेक्षा जास्त ते फॅट लॉस आहे, वजन कमी केले. तर ह्या कॉलवरती बरेच असे नवीन पार्टिसिपेट असू शकतात की त्यांना वाटत असेल की फक्त एक्सरसाइज केल्यानंतर वजन कमी होतंय. अशांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल सर?
माझं सर सर्वांना एवढंच एक महत्वाचं सांगायचं आहे सर, आपण फिटनेस करायचं आहे म्हणून आपण या कॉलवर जॉईन झालेलो असतोय. आणि जर समजा आपण जर सिस्टीमवर व कोच यांच्यावर जर विश्वास नाही ठेवला तर आपण स्वतःला फसवत आहे सर, असं मला वाटतंय. आपण आपले आपल्या शरीरातील आतील अवयवांना आपण नाही सर फसवू शकत. आपण आहार हा प्रॉपरच घ्यायचा आहे, डाएट स्वतःचा स्वतः फॉलो करायचा आहे. ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट सर आपण करतोय, पण एटी पर्सेंट सर मॅटर करतो की आपण राहिलेल्या तेवीस तासात कसं आणि आहार घेतोय का प्रॉपर.
सकस संतुलित आहार सर खूप गरजेचा आहे. यावर विश्वास ठेवूनच तुम्ही आयडियल वेटला येऊ शकता. एवढंच मला सर इथं सांगायचं सर्वांना.
येस, तर ऑल पार्टिसिपेटला मला पण एक सल्ला द्यायचा आहे. सरांनी जसं सांगितलेलं आहे, एक्सरसाइज मस्ट आहे, मात्र तो ट्वेंटी पर्सेंट मॅटर करतो. कारण जेव्हा हेवी वर्कआउट करतो त्याच्यानंतर आपल्या शरीराला ज्या अन्न घटकाची गरज आहे, ज्या प्रॉपर पोषक घटकाची गरज आहे, तो ब्रेकफास्ट म्हणजेच आपला सकस संतुलित आहार आहे. त्याच्यामुळे तुमचे जे मसल्स लॉस होत असतात ते रिकव्हर करायसाठी काम करतं आणि तुमच्या शरीराचं पोषण करण्याचं काम करतं. समजा विदाऊट न्यूट्रिशन जर सर तुम्ही तीस किलो वजन कमी केला असता तर आज तुमची काय परिस्थिती असती सर?
सर मी एवढा एनर्जेटिक आणि ग्लोईंग आणि असा दिसलो नसतो. आणि आता मी आज एवढा व्यायाम केला तेवढा मी महिनाभर केला असता तर सर बास झाला असतं. म्हणजे वेट लॉस तर झालाच नसता नुसता व्यायाम करून. प्लस मी आता दहा महिने झाले रोज एक तास व्यायाम करतोय आणि सगळे एकदम दिवसभर एनर्जेटिक असतो. पूर्ण हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल स्वीकारल्यामुळे सर खूप छान असा बदल माझ्यात झालेला आहे.
येस. तर ही जादू जी आहे त्यातला ऐंशी टक्के पार्ट हा आपल्या डाएटचा आहे, आपल्या सकस संतुलित आहाराचा आहे. व्यायाम तर सर्वच जण करतात, मात्र इतका छान रिझल्ट फक्त रॉयल फिटनेस फॅमिलीमध्येच येऊ शकतो. याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे एकच गोष्ट, या सिस्टमवर विश्वास ठेवा, तुमच्या कोचवर विश्वास ठेवा. जे कोच तुमचे सांगतात ते तुमच्या भल्याचं सांगतात हे लक्षात घ्या. आणि त्या जर गोष्टी तुम्ही प्रॉपर फॉलो केला, तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवला आणि सातत्यानं जर तुम्ही प्रयत्न केला तर डेफिनेटली आपल्यामध्ये सुद्धा बदल होणार आहे. बरीच लोक फसवतात, म्हणजे आम्हाला फोटो टाकल्यासारखं करतात, करण्याचा प्रयत्न करतात, मात्र करत नाहीत. ते आम्हाला फसवत नसून ते स्वतःला फसवतात, हे तुम्ही एक लक्षात घ्या. जर तुम्ही सिस्टम फॉलो केली, प्रॉपर डाएट फॉलो केला, दररोज स्वतःसाठी एक तास जर दिला तर तुमचा रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही, एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. सर खरंच जबरदस्त आणि पॉवरफुल असा आपण आज वर्कआउट गाईड केला. सर तुमच्यामध्ये तर इतका छान बदल झालाच आहे.
Proper sir
हा सर, बोला बोला.
प्रॉपर सर फॉलो केल्यानंतर बदल हा होतो हे मी सर स्वतः अनुभवलेला आहे सर. मी म्हणजे तीस किलोचा फॅट लॉस हा मी केलेला आहे सर. हा मी अनुभवला आहे की कसा होतो आणि हा होऊ शकतोय. माझा आफ्टर बिफोर सर खूप म्हणजे मी अनहेल्दी लाईफस्टाईल मधून सर या रॉयल फिटनेस फॅमिली सोबत जोडलेलो आहे. त्यामुळे सर बदल काय असतो आणि बदलायचं असतं आणि कसं बदलून दाखवायचं असतं स्वतःसाठी, आपल्या सराउंडिंग लोकांसाठी, आपण का चांगला व्हायला पाहिजे, हे सर खूप गरजेचं आहे. आणि हे यासाठी सर आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीमधील सर कोचेसच आपल्याला मार्गदर्शन करू शकतात.
शाळा शाळेत आपल्याला सर, ज्यावेळी शैक्षणिक आपण लाईफ लाईफमध्ये असतो, शिक्षणात असतो, त्यावेळी सर शिक्षक शिकवतात, पण आपण तिथं लक्ष देत नाही सर.
येस, नक्की सर, खूप छान वाटलं.
पण त्या शिक्षकांच्या नंतर सर जर आपल्या लाईफमध्ये जर गाईड प्रॉपर करत असतील तर ते आपले वेलनेस कोचेस असतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर लाईफ चेंजिंग होऊ शकतं सर.
नक्की नक्की सर, तुम्ही तर इतका छान बदल आणलेलाच आहे सर. ताईमध्ये काय बदल झालेला आहे हे आम्हाला जरासं ऐकायला आवडेल सर.
Yes sir.
Yes ताई, आपलं नाव, आपण किती दिवसापासून या कॉलवर आहात आणि आपल्यामध्ये या सिस्टम सोबत राहिल्यामुळं काय बदल झालेला आहे?
गुड मॉर्निंग सर. माझं नाव वैशाली मोहन हळके. मी ह्या कॉलेजमध्ये जॉईन होऊन आता आठ महिने झाले सर.
येस, तर आपल्यामध्ये काय बदल झालेला आहे, आपण किती किलो वजन कमी केलेलं आहे, आपल्या काय डिसऑर्डर कमी झालेले आहेत, हा आपला डिस्क्लेमर असेल.
हो सर, माझं वेट अडुसष्ट होतं सर, आता पन्नास वर आहे मी. सतरा अठरा किलो वजन कमी.
येस, ऑल पार्टिसिपेट बघू शकताय, अठरा किलोचं वजन आठ महिन्यामध्ये. मॅम, किती महिन्यामध्ये कमी केलं?
सर सुरुवातीला साडेतीन महिन्यात मी ॲडमिट आले सर.
किती महिन्यात?
साडेतीन महिन्यात सर.
ऑल पार्टिसिपेट बघू शकताय, मॅडमने सुद्धा अठरा किलो साडेतीन महिन्यामध्ये कमी केलेला आहे. मॅम बघू शकताय ऑल पार्टिसिपेट मॅडमचा बिफोर आणि आफ्टर. मॅम, विश्वास बसतो का इतका छान रिझल्ट तुमचा आलेला आहे असं?
नाही सर. सर वाटलं पण नव्हतं की मी म्हणजे वजन एवढं कम कमी करू शकते, पण या फॅमिलीमध्ये आल्यावर.
तर येस, तर ही जादू आहे ह्या सिस्टमची. तुम्ही जे सातत्य ठेवला, तुम्ही जे विश्वास ठेवला, त्याच्यामुळे हे शक्य आहे. मॅम, अजून काय तुम्हाला चॅलेंज होते हेल्थचे, काय सांगू शकता?
सर मला अस्थम्याचा त्रास होतो भरपूर, म्हणजे भरपूर प्रमाणात त्रास होतो सर. मी अक्षरशः म्हणजे इथं इस्लामपुरात दाखवून मी सोलापूरला म्हणजे दाखवून म्हणजे तिथं ट्रीटमेंट चालू होतं माझं. म्हणजे दिवसातनं नाही म्हणत दोन तीन गोळ्या मी म्हणजे घ्यायची.
आज काय
त्रास जरा म्हणजे जसं मला त्रास होते तसं गोळ्या घ्यायची सर मी.
आज काय परिस्थिती आहे मॅम?
पण ह्या ह्या फॅमिलीमध्ये आल्या सर जरा जरा कमी करत नाही मी दोन म्हणजे असं तीन साडेतीन महिने झाले सर, मी आज म्हणजे एकही गोळी घेतली नाही.
ऑल पार्टिसिपेट बघू शकताय, मॅमचा हा पर्सनल डिस्क्लेमर आहे, कारण इथं आपण कुठलाही आजार बरा करत नाही. मात्र मॅमनी स्वतःची लाईफस्टाईल चेंज केली आणि त्याच्यामुळे इतका छान त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे. मॅम, जे नवीन पार्टिसिपेट आहेत, जे जुने पार्टिसिपेट आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
सर मी त्यांना एवढंच सांगेन, कोच आपल्याला जे सांगते म्हणजे कोचला तुम्ही प्रॉपर फॉलो करा आणि वर्कआउट आपलं हा वीस टक्केच आहे, पण आपले डाएट म्हणा, न्यूट्रिशन हे आपल्याला गरज आहे आणि हे आपण जे प्रॉपर हे केलंच पाहिजे.
येस, तर ऑल पार्टिसिपेटला मला हेच सांगायचं आहे, तुम्हाला जसा पाहिजे तसा रिझल्ट डेफिनेटली मिळेल. फक्त तुम्ही तुमच्या कोचवर विश्वास ठेवायचा आहे, सकस संतुलित आहारावर विश्वास ठेवायचा आहे, स्वतःसाठी एक तास द्यायचा आहे आणि जे डिसिप्लिन आहे, सातत्य आहे, त्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर केलात आणि एक शंभर ते एकशे वीस दिवसाचं स्वतःला जर चॅलेंज दिलात तर डेफिनेटली तुमचं आयुष्य इथं चेंज होऊ शकतं, हे गॅरंटेड आम्ही सांगतो. जर तुम्ही फसवत असाल, केल्यासारखं जर नाटक करत असाल, करण्याचा प्रयत्न करत असाल, मात्र तेवढं प्रॉपर फॉलो करत नसाल तर रिझल्ट सुद्धा तसाच येणार आहे. तर तुम्ही एक एकशे वीस दिवस स्वतःला झोकून द्या, डेफिनेटली आपला बदल होईल. आणि जे काय आजार बरे होतात ते तुमचा वैयक्तिक डिस्क्लेमर आहे, कारण इथं कुठलेही आजार आम्ही बरं करत नाहीये. आपण लोकांची लाईफस्टाईल बदलण्यासाठी आम्ही मदत करतोय, हेच लक्षात घ्या. आणि जे कोण नवीन पार्टिसिपेट आहेत या ठिकाणी स्वतःला चॅलेंज द्या शंभर ते एकशे वीस दिवसाचं आणि आपल्या कोचवर विश्वास ठेवून सातत्यानं प्रयत्न करा, डेफिनेटली आपल्यामध्ये पण बदल झाल्याशिवाय राहणार नाही. मोहन सर, <clears throat> तुम्ही काय सल्ला द्याल ह्या कॉलवरच्या इतर लोकांसाठी आणि ह्या रॉयलमुळं नक्की आयुष्य बदल बदल होऊ शकतो का, हे पण सांगू शकताय का?
आमचं झालंय सर, आमचा विश्वास आहे रॉयल फिटनेस फॅमिली व सकस संतुलित आहारावर. आमचं झालंय तर सर्वांचं होणार सर. अनुभवच तर कॉन्फिडन्स देत असतो की आपलं होऊ शकतं. कॉलवर येणाऱ्या सर्व वर्कआउटसाठी येणाऱ्या माझ्या सगळ्या बांधवांना, बहिणींना मला एवढंच सांगायचं आहे की वर्कआउट करा, लोकांचे अनुभव ऐका, अनुभवच आपल्याला कॉन्फिडन्स देतील की आपलं होऊ शकतं. आणि दिवसभर वर्कआउट झाल्यानंतर अनुभव ऐकलेला असेल तरच आपण ते पॉझिटिव्ह राहणार आहे. नाहीतर बाहेर मार्केटमध्ये गेलं की अनहेल्दी लोक, अनहेल्दी आहार आपल्याला पावला पावलाला सर सहज उपलब्ध होतोय आणि सगळं अनलिमिटेड मिळायला लागले थोडक्या पैशात आणि पूर्णपणे बिघडायला लागले सर.
येस
मी सर पूर्वी खूप काय काय म्हणजे कुणाला नाही म्हणायचं नाही खाण्यापिण्यासाठी, कोण देईल ती घ्यायचं, खायचं, नाराज करायचं नाही लोकांना. पण सर मी आता माझ्या साहेबांनी चहा जरी दिला तर मी सर घेत नाही, का तर मला तो नको आहे आणि माझ्या शरीराची ती गरज नाही, म्हणून मी सर ते घेत नाही. त्यामुळं दिवसभर दिवसभराचा जर आपला डाएट प्रॉपर फॉलो करायचा असेल तर वर्कआउट नंतर जे लोकांचे अनुभव असतात त्यांचे अनुभव ऐकणं सर खूप गरजेचं आहे. आणि अनुभव ऐकून जर आपण प्रॉपर डाएट फॉलो केला तर रिझल्ट सर आपला देवही रोखू शकत नाही. रिझल्ट हा शंभर टक्के.
येस तर प्रत्येकाने स्वतः ठरवायचं आहे की आपणाला किती दिवसात रिझल्ट पाहिजे.
कसं दिसायचं आहे आपणाला आणि किती छान रिझल्ट आपला काढायचा आहे ते स्वतःवरती अवलंबून आहे. कारण तुमचे कोच तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात, एक मार्ग दाखवू शकतात, मात्र करणं तर तुम्हालाच आहे. डाएट तुम्हालाच फॉलो करायचं आहे. ही सिस्टम आहे, हे लक्षात घ्या. तुमचं आयुष्य किती दिवसात बदलायचं आहे हे फक्त तुमच्या हातात आहे, एवढंच आम्ही इथं सांगू शकतो. आणि जो आमचा सकस संतुलित आहार आहे, आज सुद्धा त्याच्या जोडीला दुसरा आहार नाहीये, कारण वर्ल्ड नंबर वनच आहे तो आज पण. आणि त्या वर्ल्ड नंबर वन न्यूट्रिशन मुळे आमचे रिझल्ट पण वर्ल्ड नंबर वन निघणार आहेत आणि निघत आहेत, हे लक्षात घ्या. नवीन जे पण कोणी पार्टिसिपेट आहेत त्यांनी अनुमान नाही लावायचंय, अनुभव घ्यायचा आहे आणि स्वतःसाठी शंभर ते एकशे वीस दिवस झोकून द्यायचे आहेत. नक्की आपल्यात पण बदल होणार आहे. खूप छान सर वाटलं, खूप एनर्जेटिक असा आपण वर्कआउट गाईड केला जोडीनं आणि गोडीनं. दुसरा एक सल्ला मी इतरांना, येस सर,
माझे सर मित्र माझे सर मित्र आहेत की जिम वगैरे करतात, पण सर वेलनेस फॅमिली सर काय गरजेचं आहे मला सर इथं सर आवर्जून सांगायचं आहे की जिम मध्ये सर कोण आपण गेलं की आपल्याला बोलवायला येत नाही सर. ते येऊ वाटलं या आधी फी भरून घेतात, पुन्हा फी सर सहा महिने अशी बल्कमध्ये भरून घेतात सर. आता त्यांना सुद्धा माहित असते की हे जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे सर ते बल्कमध्ये फी वगैरे भरून घेतात आणि बोलवायला येत नाहीत वगैरे काय नाही.
येस
इथं सर आपले कोचेस सर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि आपली म्हणजे आयडियल वेटला येईपर्यंत सर आपली काळजी घेत असतात फ्रीमध्ये. आयडियल वेटला येईपर्यंत सर येण्यासाठी सर एवढं जर सर वेलनेस कोच जर आपल्याला जर सांगत असतील आपले, तर आपण का नाही करायचं सर?
येस.
कोण सर आई वडील सुद्धा एवढी सर काळजी घेत नाहीत, एवढे सर कोचेस काळजी घेत असतात. मी जर सर काळजी घेतली नसती सर.
मोहन सर, काय विषय आहे, बरीच खूप छान आपण खरंच सल्ला दिलेला आहात, कारण जिम वगैरे हा विषय बिझनेसचा पार्ट येतो, कारण त्यांना काही देणं घेणं नसतंय. त्यांनी यायचं, त्या वेळेमध्ये त्यांनी एक्सरसाइज करायचं, जायचं. तिथं जर पर्सनल ट्रेनिंग घेतलं तर तुम्हाला डाएट वगैरे देऊ शकतात ते, नाही असं नाही. मात्र ह्या सिस्टममध्ये तुमचं आयुष्य तुम्ही चेंज करू शकता, इथं प्रॉपर गायडन्स होतं. आणि इथल्या माणसाचं जे आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीमधील जे रिझल्ट आहेत ते रिअली अमेझिंग असे रिझल्ट आहेत. कारण ह्या ठिकाणी पर्सनल पातळीवरती तुम्ही विदाऊट पे करता एक कोच मिळतोय आणि ते पण तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी. त्याचं कारण एकमेव आहे, कारण आमचं आयुष्य बदललेलं आहे तर तुमचंही आमचं देणं आहे समाजाचं, म्हणून आपण ते काम करतो, हे लक्षात घ्या. तर विश्वास ठेवा, नक्की वजन कमी होईल, नक्की तुम्ही फिटनेसमध्ये याल, नक्की आयडियलवर याल. मात्र पुढची पुढचा जो चॅलेंज आहे, वजन कमी करणं सोपं आहे, मात्र टिकवणं अवघड आहे. त्याच्यासाठी सातत्याची गरज आहे आणि म्हणून सिस्टम गरजेचे आहे, हे लक्षात घ्या. येस, खूप छान वाटलं सर आपल्याशी बोलून.
नक्की.
आलेला सर फिटनेस शिकवायसाठी sir, royal fitness family sir must life time मी जॉईन राहणार आहे, मी व माझी फॅमिली. आणि जर मी जॉईन राहिलो तर माझा फिटनेस सर टिकल, नाही तर मी पूर्वीसारखं व्हायला सर वेळ लागणार नाही.
नक्कीच सर. सर एक लक्षात घ्या, मला फक्त बोलायचं आहे की आपण कुठली दगडाची मूर्ती नाही आहोत की एकदा घडवून ठेवली देवाऱ्यात की ती कायम राहील. आपण जिवंत हाडामासाची माणसं आहोत. तुम्ही त्याला काय खाऊ घालताय, तुम्ही ते तुम्ही तुमची कशी लाईफस्टाईल आहे तसंच तुमच्या शरीराबरोबर घडतं. कारण तुम्ही चांगली लाईफस्टाईल ठेवलात म्हणून तुम्ही असं आहात. जर तुम्ही चुकीची लाईफस्टाईल केलात तर परत चुकीचं होणार आहे. हे साधं लॉजिक आहे, हे तर वेगळं सायन्स लावायची काही गरज नाहीये. त्याच्यामुळं जे फ्रीमध्ये आहे त्याचा पूर्ण फायदा घ्या, एवढंच आम्हाला या ठिकाणी सल्ला द्यायचा आहे. आणि आजच्या तुमच्या जो एक्सरसाइज तुम्ही गाईड केलेला आहात, जो अनुभव शेअर केलेला आहात, या कॉलवरील नक्की कोणाच तरी आयुष्य आज बदलल्याशिवाय राहणार नाहीये. खूप छान सर, असंच आपण रॉयल फिटनेस फॅमिलीसाठी वर्कआउट गाईड करा वेळोवेळी. Thank you, thank you sir.
Yes sir, royal fitness फॅमिलीने sir आम्हाला वर्कआउट गाईड करायची संधी दिली त्याबद्दल सर रॉयल फिटनेस फॅमिलीचे धन्यवाद. आणि इथून पुढे आम्हाला असंच वर्कआउट गाईड करायची संधी मिळावी अशी विनंती सर. Thank you.